नवरा बायकोचं भांडण झालं तर बायको किती केसेस करू शकते? अनेकदा क्लायंट आमच्याकडे आल्यावर विचारतात की माझी पत्नी अजून माझ्यावर कोणकोणत्या केस करू शकते, किंवा महिला क्लायंट असेल तर त्या विचारतात की मी अजून काय करू शकते, माझ्याकडे काय अधिकार आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजावून घेणार आहोत की पती पत्नीमध्ये भांडण झाल्यानंतर पत्नी पती व त्याच्या नातेवाईकांवर कोणत्या केसेस करू शकते आणि त्या कोणत्या कायद्या अंतर्गत येतात आणि या केसेसमधून पत्नीला कोणते हक्क मिळतात. यामध्ये सर्वात पहिली केस जी पत्नी करते ती म्हणजे भारतीय दंड संहितेच्या कलम 498A अंतर्गत, म्हणजेच नवीन भारतीय न्याय संहितेच्या कलम 85 अंतर्गत हुंडा संदर्भातील केस. ही केस काय असते आणि कशी असते हे समजावून घेऊया. यामध्ये सर्वप्रथम पत्नी पोलीस स्टेशनला जाऊन अर्ज देते. त्या अर्जामध्ये ती पती व त्याच्या नातेवाईकांची नावे नमूद करते आणि सर्वात महत्त्वाचे आरोप करते ते म्हणजे माझ्याकडे हुंडा मागितला, पैसे मागितले, मौल्यवान वस्तू म्हणजेच सोने मागितले किंवा गाडी घेऊन ये अशी मागणी केली. याच कलम 85 सोबत अजून काही कलम देखील लावली जातात. 498 संदर्भातील मोठा विस्तृत व्हिडिओ आम्ही याआधी केलेला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. आता बघूयात 85 सोबत अजून कुठली कलम लावू शकतात. याच कलम 85 सोबत अजून काही कलम लावली जातात आणि ती म्हणजे क्रिमिनल ब्रीच ऑफ ट्रस्ट म्हणजेच विश्वासघाताचे कलम 316 प्रमाणे, ज्यामध्ये पत्नी असा आरोप करते की मला फसवून माझे स्त्रीधन म्हणजेच सोनं वगैरे काढून घेतलं आणि ते स्वतःकडे ठेवले, मला परत दिलेच नाही, त्याचप्रमाणे माझे काही इतर सामान देखील स्वतःकडे ठेवून घेतले असेही लिहिले जाऊ शकते. पुढचे कलम म्हणजे मला मारहाण झाली, शिवीगाळ झाला म्हणून भारतीय न्याय संहितेचे कलम 115 लावू शकते. तसेच मला धमकी दिली असे सांगून कलम 352 चाही समावेश करू शकते. या सर्व कलमांना वेगवेगळ्या शिक्षा दिलेल्या आहेत. जर नवऱ्याच्या घरामध्ये नवऱ्याचा भाऊ किंवा वडील म्हणजे कोणताही पुरुष राहत असेल तर त्यांच्या विरोधात माझ्यासोबत छेडछाड केली असा आरोप करून भारतीय न्याय संहितेचे कलम 79 देखील वाढवले जाऊ शकते. पत्नीला जर खूपच त्रास द्यायचा असेल तर मी घरात राहत असताना मला मारून टाकण्याचा प्रयत्न केला असे सांगून अटेम्प्ट टू मर्डर म्हणजेच भारतीय न्याय संहितेचे कलम 109 देखील ती लावू शकते आणि सासरच्यांना प्रचंड त्रास देऊ शकते, ज्यामध्ये जास्तीत जास्त 10 वर्षांची शिक्षा होऊ शकते.
याचबरोबर पत्नी कलम 74 अंतर्गत घरातील पुरुषांनी माझ्यावर बलात्कार करण्याचा प्रयत्न केला असे कलमही वाढवू शकते, ज्याची शिक्षा 5 वर्षांपर्यंत आहे. तसेच प्रत्यक्ष बलात्कार केला असा देखील आरोप करू शकते. भारतीय न्याय संहितेचे कलम 64, 65, कलम 70 अंतर्गत गुन्हा नोंदवू शकते, ज्यामध्ये 10 वर्षांपर्यंतची शिक्षा दिलेली आहे. परंतु यासाठी तिला मेडिकल इन्व्हेस्टिगेशन सुद्धा करावे लागते. लक्षात घ्या, हा व्हिडिओ तुम्हाला घाबरवण्यासाठी नसून तुम्हाला कायदा समजावून सांगण्यासाठी आहे. अजून काय कलम वाढवू शकते, तर पत्नी असंही म्हणू शकते की माझा गर्भपात करण्यात आला आणि कलम 313 ची वाढ करू शकते. हे कलम अत्यंत गंभीर मानले जाते, कारण या कलमामध्ये 7 वर्षांची कठोर कारावासाची शिक्षा आहे. जर प्रत्यक्षात एकत्र राहत असताना पत्नीचा गर्भपात झाला असेल तर पत्नी असेही सांगू शकते की मला जबरदस्ती डॉक्टरांकडे नेण्यात आलं, मला खोटं सांगण्यात आलं की बाळामध्ये काही समस्या आहेत, काही व्यंग आहे आणि त्यामुळे गर्भपात करणे गरजेचे आहे. अशा परिस्थितीत कलम 312 ची देखील वाढ होऊ शकते, ज्यामध्ये 3 ते 7 वर्षांची शिक्षा आहे. याशिवाय जर पतीने दुसरे लग्न केले असेल किंवा दुसऱ्या महिलेबरोबर राहत असेल आणि त्याचे पुरावे पत्नीकडे असतील तर भारतीय न्याय संहितेच्या संबंधित कलमान्वये गुन्हा दाखल करून पतीला 7 वर्षांची शिक्षा होऊ शकते, कारण घटस्फोट न घेता दुसरा विवाह करणे म्हणजे गुन्हाच आहे. तसेच पतीने पहिले लग्न लपवून दुसरे लग्न केले असेल आणि नंतर पत्नीला हे समजले तरी पत्नी गुन्हा दाखल करून पतीला 10 वर्षांची शिक्षा होऊ शकते. हे झाले पोलीस स्टेशनमध्ये दाखल करता येणारे गुन्हे. हे झाले पोलीस स्टेशनमध्ये दाखल करता येणारे गुन्हे. हे सोडून कोर्टामध्ये अजून काय करू शकते ते आपण या व्हिडिओमध्ये पुढे बघू. पण त्याआधी तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. तसेच तुमचे काही कायदेशीर प्रश्न असतील आणि थेट आमच्याशी बोलायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचा नंबर दिला आहे, त्यावर व्हॉट्सअप मेसेज करा आणि आमची अपॉइंटमेंट मिळवा. आता पुढच्या केसेस ज्या डायरेक्ट कोर्टामध्येच होतात, यामधली दुसरी केस म्हणजे भारतीय नागरी सुरक्षा संहितेच्या कलम 144 अंतर्गत पोटगी मिळण्यासाठीची केस.
ही पत्नीने केली जाणारी अत्यंत महत्वाची केस आहे. या केसमध्ये घटस्फोट होत नाही किंवा इतर आरोप केले जात नाहीत. ही केस फक्त नवऱ्याकडून आर्थिक सहाय्य मिळवण्यासाठी केली जाते. या केसमध्ये नवऱ्याला त्याच्या उत्पन्नाचा पुरावा देणे बंधनकारक असते आणि जर त्याने उत्पन्न लपवले, खोटी कागदपत्रे सादर केली तर पत्नी त्याच्यावर CRPC कलम 340 अंतर्गत देखील कारवाई करू शकते. आता बघूया केस नंबर 3, म्हणजेच मुलं असतील तर मुलांच्या कस्टडीची केस. कस्टडी संदर्भात सविस्तर व्हिडिओ आम्ही आमच्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, त्यामुळे या व्हिडिओमध्ये यावर अधिक वेळ घेत नाही. केस नंबर 4 म्हणजेच कौटुंबिक हिंसाचाराची case. Protection of Women from Domestic Violence Act 2005 अंतर्गत ही केस केली जाते. हा कायदा महिलांसाठी अत्यंत प्रभावी आहे. या कायद्याअंतर्गत महिलेला पोटगी, राहण्यासाठी घर, संरक्षण असे अनेक अधिकार दिलेले आहेत. या केसमध्ये तुम्हाला जामीन घ्यायची गरज नाही. पोलीस तुम्हाला थेट अटक करू शकत नाहीत, तर कोर्ट तुम्हाला नोटीस पाठवून कोर्टात हजर राहायला लावते. या कायद्याअंतर्गत जास्तीत जास्त 1 वर्षाची शिक्षा आहे. या केसमध्ये पत्नी पतीच्याच घरात राहण्याचा हक्क देखील मागू शकते आणि केस चालू असेपर्यंत पोटगी मागू शकते. यानंतरची अत्यंत महत्वाची केस म्हणजे घटस्फोटाची किंवा नांदायला यायची. येथे पत्नीकडे 2 पर्याय असतात. तिला नांदायचे असेल तर ती नांदायची केस करते आणि तिला नांदायचं नसेल तर ती घटस्फोटाची केस करते. ही केस फॅमिली कोर्टामध्ये दाखल होते. क्रूर वागणूक, व्याभिचार, मानसिक आजार, गंभीर आजार, HIV यासारख्या अनेक कारणांवर घटस्फोटाचा दावा दाखल केला जातो. या केसमध्ये घटस्फोटाबरोबरच केसचा अंतिम निकाल लागेपर्यंत पोटगी मागण्याचा अधिकार देखील पत्नीला दिलेला आहे. नांदायच्या केसमध्ये जर पती योग्य कारण सिद्ध नाही करू शकला की कोणत्या कारणावरून तो पत्नी बरोबर राहत नाही, तर कोर्ट पत्नीला सोबत ठेवण्याचा आदेश देखील देऊ शकते. यानंतरची केस म्हणजे मालमत्तेची. जर पतीची वडिलोपार्जित मालमत्ता असेल तर पत्नी मुलांच्या आधारे त्या मालमत्तेवर हक्क मागू शकते. पत्नीला स्वतःला थेट हक्क मागता येत नाहीत. जर मुलं असतील तरच ही केस करता येते. मात्र पतीची स्वकष्टार्जित मालमत्ता असल्यास, म्हणजे तुम्ही स्वतः तुमच्या कष्टाने, तुमच्या पगारातून, तुमच्या कमाईमधून मालमत्ता घेतली असेल, घर घेतलं असेल, जमीन घेतली असेल, तर त्या मालमत्तेवर पत्नी हक्क सांगू शकत नाही.
या सर्व केसेस पत्नी पती विरुद्ध करू शकते. त्यामुळे घाबरून न जाता योग्य कायदेशीर मार्ग अवलंबा आणि तुमचे कायदेशीर संरक्षण करा. तुमची कायदेशीर लढाई तुमच्या अटींवर संपवा. आजचा व्हिडिओ हा नवऱ्यांना घाबरवण्यासाठी अजिबात नव्हता, परंतु तुमची पत्नी काय काय करू शकते हे जर तुम्हाला आधीच कळाले तर त्याप्रमाणे तुम्ही तुमचा कायदेशीर मार्ग निवडू शकता. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमचे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.